तुम्हाला माहीत आहे का की घरीच फ़्रोझन मटार बनवणं अगदी सोपं आहे, म्हणून प्रत्येकजण मार्केटमधून जास्त प्रमाणात मटार आणतं आणि फ़्रोझन मटार करून फ्रीझरला ठेवतं. पण ही आपण चूक करतो, कारण आपल्याकडे लाईट जाते पावसाळ्यात पावसाळ्यात म्हणा किंवा मध्येच मे महिन्यातसुद्धा लाईट जाते आणि लाईट गेली की दोन दिवस लाईट येत नाही आणि यामध्येच आहे ना फ़्रोझन मटार खराब होतो होतो की नाही ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि म्हणूनच मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मटार कसा आपण स्टोअर करून ठेवू शकतो, तोही फ्रीजशिवाय थोडे दिवस दोन दिवसासाठी जर लाईट गेली तर कसा राहील हे सुद्धा सांगणार आहे. तर इथे मी मटार घेतलेले आहेत, हा तीन किलो मटार घेतलेला आहे आणि आपण सोलतानाच आहे ना मटारचे दाणे वेगवेगळे काढायचे आहेत. म्हणजे हे बघा, ह्या मटारमध्ये कसे कोवळे दाणे आहेत, ही जी मटारची शेंग आहे ती परिपक्व झालेली नाही आहे आणि ही जी आहे ना हातात दाणे काढलेले ते त्या ज्या शेंगा आहेत ना त्या परिपक्व झालेल्या आहेत, म्हणजे पूर्ण तयार झालेल्या आहेत झाडावरच. असे मटार आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते निवडून घ्यायचे आहेत, थोडा वेळ गेला तरी चालेल पण निवडून घ्यायचे आहेत. आणि हे असे मटार आपण सोलतानाच वेगवेगळे काढायचे आहेत आणि त्यातील जे टपोरे टपोरे जे दाणे आहेत ना ते वेगळे काढायचे आहेत. तर मी हे जे टपोऱ्या शेंगांचे दाणे आहेत ना ते वेगळे काढते, ते एकदम त्या शेंगा तयार झालेल्या असतात त्यामुळे त्या लवकर खराब होत नाहीत. ह्या बघा अशा पद्धतीने. आणि आता जे कोवळे दाणे आहेत ना, म्हणजे कोवळ्या शेंगा आहेत ना, ते सुद्धा दाणे मी हातासरशी वेगळे वेगळे करून ठेवते. तर ह्या बघा चपट्या ज्या शेंगा असतात ना त्यातील दाणे एकदम छोटे छोटे असतात आणि हे दाणे जर तुम्ही फ़्रोझन मटार करून ठेवणार असाल ना त्यासाठी वापरले तरी चालतात. तर ही बघा, ही जी परिपक्व झालेली शेंग आहे ना ती बाहेरून सुद्धा त्यातील दाणे अगदी स्पष्ट दिसतात, म्हणजेच ही परिपक्व झालेली अशी शेंग आहे आणि ही एकदम कोवळी झालेली कोवळी शेंग आहे, पूर्ण तयार झालेली नाही आहे. तर फ़्रोझन मटार थोडासा प्रमाणात आपण बनवून ठेवू शकतो आणि दोन महिन्यांसाठी स्टोअर करून ठेवू शकतो. तर त्यासाठी हे जे कोवळे दाणे आहेत ना ते चालतात, कारण आपण ते थोडेसे शिजवतो, मग एक उकळी आली की बर्फाच्या पाण्यामध्ये लगेच घालतो आणि मग ते स्टोअर करून ठेवतो. तर आता हे सगळे मटारचे दाणे मी सोलून घेतलेले आहेत आणि हे पाणी सॉरी हे मटार जे आहेत ना हातामध्ये घेतल्यानंतर किंवा सोलतानाच आपल्याला त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर लागतं, हाताला पाणी लागतं, कारण या झाडावरती नेहमी पाणी लावलेलं असतं, पाणी घातलेलं असतं, त्यामुळे सुद्धा या मटारच्या शेंगा ओलसर जास्त होतात. आता हे सगळे कोवळे दाणे आहेत ना ते थोडेसे मी वेगळे ठेवलेले आहेत आणि हे जे ओलसर लागतात पाणी आपण हातामध्ये घेतलं ना की हे जे मटार आहेत ना ते आपल्या हाताला ओलसर लागतात आणि यातील पूर्णपणे मॉइश्चर आहे ना ते निघून गेलं पाहिजे. आणि म्हणूनच मी इथे पंख्याखाली हे मटार आहेत ना थोडेसे वाळवून घेते, थोडेसे सुकल्यासारखे दिसले तरीही चालतील, परंतु यातील जे मॉइश्चर आहे ना ते पूर्णपणे गेलं पाहिजे. आणि म्हणूनच मी हे मटार सावलीमध्येच म्हणजे मी संध्याकाळी मटार सोलले आणि रात्रभर पंख्याखाली ठेवून दिलेले होते. तर अगदी सुके सुके मटार असल्यासारखे हे आता तुम्हाला दिसतील, पण तुम्हाला नंतर सांगते मी काय करायचं आहे ते. तर आता हे सगळे मटार आहेत ना ते मी व्यवस्थित घेतलेले आहेत.
आणि याला अजिबात आता पाण्याचा हात लावायचा नाही आहे. आणि इथे मी एक डबा घेतलेला आहे. तर हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने डब्यामध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. असे दोन तीन डबे ठेवू शकता आणि अगदी वरपर्यंत भरून ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये हवा राहणार नाही.
आणि झाकण ठेवू झाकण लावून आहे ना असे दोन तीन डबे तुम्ही करू शकता. पण आहे ना सोपी पद्धत सांगायची झाली तर यामध्ये सुद्धा मटार चांगले राहतातच, नाही असं नाही, परंतु यामध्ये थोडीशी का असेना हवा राहते. ठेवले तरी चालतील दोन महिन्यासाठी, पण जास्त आपल्याला सहा महिन्यासाठी जर टिकवायचे आहेत मटार तर आहे ना अशी प्लॅस्टिकची झिपलॉकची बॅग मिळते. तर तुम्ही दोन तीन बॅगा अशा करू शकता किंवा एकच मोठी बॅगसुद्धा करू शकता. पण इथे मी एक छोटी बॅग घेतलेली आहे अर्धा किलोची आणि त्यामध्ये हे सगळे मटार आहेत ना ते घालून घ्यायचे. तर अशा मी दोनच बॅगा केलेल्या आहेत. आणि हे बघा, आता आहे ना पूर्ण आपल्याला भरायची नाही आहे, तर अर्धी आपल्याला भरायची आहे, अर्धी म्हणजे अर्ध्यापेक्षा वरती जास्त. आणि यातील जी हवा आहे ना ती पूर्ण काढून टाकायची आहे, म्हणजे अगदी अजिबातच हवा राहता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. तर ही बॅग आहे ना मी इथे अशी जमिनीवरच आडवी करून घेतली आणि हे बघा, आपल्याला जेवढी जमेल ना तेवढी यातील हवा काढून घ्यायची आहे. आणि हवा काढून काढून आपल्याला जेव्हा खात्री होईल ना हवा यातील पूर्ण निघाली आहे, तेव्हाच आपल्याला ही झिप झिपलॉक आहे ना ती करायची आहे. तर हे बघा, लगेचच ही लॉक करून टाकायची आहे, जेणेकरून यामध्ये हवा जाणार नाही. किंवा मग काय करायचं आहे, ही जी बॅग आहे ना त्यावरती हे जे उरलेला पोर्शन आहे या झिपलॉक बॅगचा तो असा वरती करायचा आहे. यामुळे ना असं केल्यामुळे तर अजिबातच या बॅगेमध्ये या पिशवीमध्ये हवा राहत नाही. तुम्ही करून नक्की बघा. हे बघा, अजिबात हवा राहत नाही. आणि असं केल्यानंतर आहे ना लगेचच ही झिपलॉक करून टाकायची आहे, जेणेकरून या पिशवीमध्ये हवा अजिबातच जाणार नाही थोडीसुद्धा. आता तुम्ही बघाल अशा पद्धतीने मी ही झिपलॉक केल्यामुळे यामध्ये अजिबात हवा राहिलेली नाही आहे. ही पिशवी तुम्हाला हलवून दाखवते तर मटार अजिबात सरकतसुद्धा नाही आहेत. तर ही सेम स्टेप आहे ना आपल्याला करायची आहे, ज्यामुळे आपण हे जे मटार फ्रीजमध्ये ठेवणार आहोत ना त्याला मॉइश्चर धरणार नाही आणि त्यामुळे हे मटार खराब होणार नाहीत. आणि ह्या ज्या दोन मी बॅगा केलेल्या आहेत ना त्या मी फ्रीझरला ठेवणार नाही आहे. जर तुम्हाला सहा महिन्यांपेक्षा जास्त टिकवायची असेल तर एखादी बॅग तुम्ही फ्रीझरला ठेवू शकता, पण मी फ्रीझरला ठेवत नाही, कारण मला फ्रीझरमधील कोणताही पदार्थ आवडत नाही, त्याची चव बिग बदलते आणि काही प्रमाणात चव बदलल्यामुळे भाजीला तेवढीशी टेस्ट राहत नाही. तर मी ह्या फ्रीजमध्ये ठेवणार आहे, परंतु फ्रीझरला ठेवणार नाही आहे. परंतु आपण जेव्हा फ़्रोझन मटार करतो ना तो मात्र आपल्याला फ्रीझरलाच ठेवावा लागतो, त्याचा बर्फच व्हायला लागतो तरच तो मटार टिकतो.
आता ह्या दोन बॅगा मी फ्रीझरला ठे फ्रीजमध्ये ठेवून देते, सॉरी. आणि हे जे उरलेले मटार आहेत ना ते मी वापरून टाकणार आहे, म्हणूनच असेच डब्यात ठेवलेले आहेत.